नमस्कार, आपली जी मराठी वर्णमालेची चविष्ट सफर चालू झालेली आहे त्यातील आपलं पुढचं अक्षर आहे औ. आणि जसं की आपल्या सगळ्यांना माहिती आहे औ औषधाचा, त्यातीलच आज एक आपण प्रकार घरीच करणार आहोत. छोटंसं आमचं गार्डन आहे, त्यातील मी इन्ग्रेडियंट्स घेणार आहे, ते तुम्हाला मी दाखवते. हे बघा, तर मी काय काय आणलं आहे आमच्या गार्डनमधून. आलं, गवती चहा, पुदिना आणि लिंबू, हे सगळं मी धुवून स्वच्छ करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला माझ्या गार्डनची टूर हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. 1 ते 1.5 ग्लास पाणी मी पातेल्यामध्ये गरम करायला ठेवलं आहे. आता आपण काय करू, यामध्ये मी गवती चहा जो घेतला होता तो अजून थोडे थोडे छोटे छोटे पानं केलेले आहेत, तसाच घालूयात. पुदिना पण मी असाच हाताने छोटे छोटे तुकडे करून टाकते. त्यामध्ये आलं किसून टाकायचं आहे. आलं किसून टाकलं ना खूप छान अशी चव येते, त्याचा अर्क व्यवस्थित उतरतो. आता काय करायचं आहे, गॅस थोडासा मोठा करायचा आहे आणि छान उकळू द्यायचं आहे. यामध्येच मी थोडंसं गूळ पण घालणार आहे, अगदी थोडंसंच गूळ, स्किप करायचं तरी चालेल. तर आता आपण काय करूयात, त्याला एक 5 मिनिटं छान असं उकळून घेऊयात. उकळलं की पुन्हा एक 10 मिनिटं बारीक गॅस करून छान असं उकळू द्यायचं आहे, जेणेकरून काय होईल, त्याचा सगळा जो अर्क आहे त्या काढ्यामध्ये उतरेल. औ औषधाचा, जसं की मी म्हणलं तसंच आपण औ औषधाचा काढा इथं करतोय आणि आपल्या घरच्या घरी जे साहित्य अवेलेबल होतं त्याच थोडक्या साहित्यामध्ये हे काढा करतोय. आणि आता कसं होतंय, थंडी वाढत चाललेली आहे, एकीकडे पाऊस थांबायचं पण नाव घेत नाहीये, त्यामुळे या सीझनमध्ये हा काढा अतिशय उपयुक्त आहे. सर्दी खोकला झाला किंवा नसेलही झाला तरी आपण हा काढा घेऊ शकतो. छान असे 5 मिनिटं झालेली आहेत, उकळलेला आहे हा काढा. आता आपण हा बारीक गॅसवर एक 5 ते 10 मिनिटं असंच ठेवू. थोडासा लिंबू पिळून घेऊयात. सगळ्यात शेवटी लिंबू पिळायचे. हे बघा, छान असं उकळलेलं आहे. आता आपण हे गाळून घेऊया. मस्त रंग पण सुरेख आलाय, वास पण सुंदर येतोय. चला तर टेस्ट करून बघूया. छान. तर आजचे आपले अक्षर होते औ, औषधातला औ बरं का, आणि त्यापासून आपण केलेला आहे औषधी काढा, जे घरच्या घरी साहित्य अवेलेबल होतं त्यापासून. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल आणि ही चविष्ट सफर माझ्यासोबत कंटिन्यू करायची असेल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूबवर नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.